काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक थोर शिष्य परमपूज्य अण्णासाहेब वर्टीकर यांच्या कन्या डॉक्टर सौ माधुरी अजित नाडकर्णी, राहणार नेरूळ, नवी मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. माधुरी मावशी सांगतात, श्रीराम. सन दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबर महिन्यात आम्ही उभयता वीणा वर्ल्डच्या सिनियर सिटीजन टूरबरोबर सात दिवस श्रीलंकेला गेलो होतो. माझे गुडघे व कंबर कधीतरी थोडीफार दुखते म्हणून बाहेरगावी जाताना नेहमीच बरोबर नेहमीचे तेल व शेकायची इलेक्ट्रिक बॅग ठेवलेलीच असते. माझे वय चौऱ्याहत्तर पूर्ण व यांचे सत्याहत्तर पूर्ण असल्याने निघताना नेहमीप्रमाणेच श्री महाराजांना हात जोडून आमच्याबरोबर चला आणि दोघांचाही हात पकडून सांभाळून न्या व सुखरूप परत आणा अशी प्रार्थना केली. परदेशात काही आजारपण नको म्हणून थोडे टेन्शन होते, ते महाराजांवर सोपवले. अंगारा लावून व अंगाऱ्याची पुडी पर्समध्ये घेऊन निघालो. श्रीलंकेत रोज सकाळी साडेपाचला उठून सातला रूमबाहेर पडावे लागे. सिनियर सिटीजन्स म्हणून चालणे खूप नसे, पण श्रीलंकेला सगळीकडे उतारावर चढणे उतरणे असे, त्यामुळे माझ्या गुडघ्यावर ताण पडे. पण एकूण प्रवासात विशेष काही त्रास जाणवला नाही. कधीतरी प्रिकॉशन म्हणून तेल लावले, पण शेकायची पिशवी बाहेर काढावी लागली नाही. मध्ये एके दिवशी यांना रात्री उलट्या सुरू झाल्या. उलटीची गोळी सापडेना, पण नशिबाने आमच्याबरोबर दोन तीन सर्जन होते, त्यांच्याकडे ती गोळी मिळाली व लगेच आराम पडला. थोडक्यात श्री महाराजांच्या कृपेने एकूण प्रवास छान झाला. श्रींनी प्रवासात माझ्या दुखण्या खुपण्याचा त्रास होऊ दिला नाही.
गंमत अशी की ज्या दिवशी घरी पहाटे साडेपाचला परत आलो आणि जरा झोपून उठलो नाही तर माझी कंबर व गुडघेच नव्हे तर खांदेदेखील भयंकर दुखू लागले. बसलेले उठता पण येईना. आता आपण कायमचेच बिछाण्यावर खिळणार की काय असे वाटू लागले. परंतु दोन दिवसात सर्व पूर्ववत झाले. अगदी जादूसारखे दुखणे कमी झाले. ते पण काहीही औषधे न घेता. तेव्हा श्रींच्या वाक्याचे स्मरण झाले. श्री म्हणतात, भोग हे भोगावेच लागतात, पण साधकाला ते सोयीने भोगण्याची व्यवस्था सद्गुरू करतात. माझे दुखणे जे महाराजांनी टूरवर असताना थोपवून धरले होते व ते तेथून परत आल्यावर भोगायला लावले आणि त्वरित बरे पण केले. असाच अनुभव माझ्या आईला पण आलेला मला त्यावेळेस आठवला. बुलढाण्याला महाराजांच्या उत्सवाला जाताना ती श्रींना अशीच प्रार्थना करून गेली होती. तिला दमा होता. तेथील सर्व कार्यक्रम काहीही त्रास न होता छान पार पडला व घरी आल्यावर दमा चाळवला. माझ्याकडे वाशीलाच तिला हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनवर ठेवावे लागले होते. त्या घटनेची देखील आठवण होऊन श्रींच्या दयासिंधुत्वाच्या स्मरणाने नेत्रात पाणी आले. श्रीराम समर्थ. साधक हो, माधुरी मावशींना अध्यात्माचा वारसा लाभलेला असल्याने बालपणीपासूनच श्रींच्या प्रेमाचे अनेक अनुभव येत आले आहेत. श्रीलंका येथे जाताना अत्यंत प्रेमाने त्यांनी आपल्या दुखण्याच्या काळजीचे गाठोडे श्रींच्या चरणी वाहिले व त्या निर्धास्तपणे प्रवासाला लागल्या. श्रींनी देखील संपूर्ण प्रवासात ताईंना गुडघा व कंबरदुखीचा त्रास होऊ दिला नाही. परंतु भोग हे भोगावेच लागत असल्याने घरी आल्यावर आपल्याच घरी सोयीप्रमाणे तो भोग भोगायला लावला व त्वरित बरा देखील केला. वस्तुतः ज्याने आपल्याला जन्माला घातले त्या ईश्वराला, सद्गुरू माऊलीला आपली चिंता असते. म्हणूनच ते आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढत असतात, आपले रक्षण करत असतात. कधी आपले भोग मागेपुढे करतात तर कधी संपूर्ण नष्ट देखील करतात. परंतु असे अनुभव वारंवार येऊन देखील आपण त्या करुणानिधी भक्तवत्सल ईश्वराचे, सद्गुरूंचे स्मरण करत नाही व याचीच खंत व्यक्त करताना तुकाराम महाराज विचारतात, अरे तू कृपाळू देवाचे चिंतन का करीत नाहीस? तो एकटा देव सर्व जनांचे प्रतिपालन करीत आहे. बालकासाठी देव आईच्या स्तनामध्ये दूध निर्माण करतो. लक्ष्मीपती गर्भातील मूल आणि स्तनातील दूध हे दोन्हीही बरोबरच वाढवितो. भर उन्हाळ्यामध्ये सर्व झाडास पाने फुटतात, त्यावेळी त्यांना पाणी कोण घालतो? त्या देवाने तुझी काळजी केली नाही का? व पुढे सुचवतात, सर्वांचे प्रतिपालन करणारा असा जो अनंत, त्याची आठवण करून तू निवांत राहा. ज्या देवाचे नाव विश्वंभर आहे त्याचे तू सर्वकाळ ध्यान कर. ईश्वराविषयीचे आपल्या मनातील हेच सुंदर भाव शब्दात व्यक्त करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, का रे नाठविसी कृपाळू देवासी, पोसितो जगासी एकला तो. बाळा दूध कोण करिते उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. फुटती तरुवर उष्ण काळमासी, जीवन तयांसी कोण घाली. तेणे तुझी काय नाही केली चिंता, राहे त्या अनंता आठवुनी. तुका म्हणे ज्याचे नाम विश्वंभर, त्याचे निरंतर ध्यान करी. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.